आपण म्हणतो तेव्हा पहिली गोष्ट कुठल्याही गावाचं, म्हणजे पुणे असेल, मुंबई असेल, वाई असेल, तर इतिहास जेव्हा म्हणतो असं तेव्हा पहिला प्रश्न येतो की गावाचं नाव.
हम्म.
तर वाई हे जे नाव आहे हे वाई सुद्धा वायदेश या शब्दाचा अपभ्रंश होत आलेलं गाव नाव आहे. हा वायदेशचा उल्लेख आपल्याला सातवाहन पिरियडपासून सापडतो साधारण. मग आता वायदेश म्हणजे काय, तर वाय ही मूळची संस्कृत टर्म आहे. वायचा अर्थ होतो की कापडावर कापडाचं विणकाम करणारी मंडळी, करणारी समाज थोडक्यात.
अच्छा. अच्छा.
तर वाईमध्ये या कापडाचं विणकाम करणारे किंवा पोस्ट प्रोसेसिंग म्हणतो ना आपण, नीळ लावणे, कापडाचं रंगकाम करणे किंवा अजून काही त्याच्यावर कशिदा वगैरे असेल, तर हे कापडावर पोस्ट प्रोसेसिंग करणाऱ्या लोकांचं वाईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वास्तव्य होतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर. बर.
रादर असं म्हणता येईल की तो वाईचा मेन बिझनेस होता.